चला मंडळी, आज एकदम पौष्टिक भाजी बनवूया, जिला तांदूळजाई म्हणतात, तांदूळ कुंद्राई आणि तांदळीची अशा बऱ्याच नावांनी हिला ओळखलं जातं. मागे या भाजीचा शॉर्ट व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकला होता, त्याला भरपूर असा तुमचा प्रतिसाद मिळालेला आहे आणि छान छान कमेंट आलेले आहेत. काही ताईंच्या वेगवेगळ्या पद्धतीने बनवलेल्या भाज्यांच्या पण कमेंट आलेल्या आहेत. त्यांचं असं म्हणणं होतं की ही भाजी उकळून घेत नाहीत, ही भाजी उकळल्याने सगळे भाजीतले जीवनसत्व निघून जाते. सगळ्यांना मला एवढंच सांगायचंय की आपल्याला पूर्ण सत्व निघेपर्यंत गरम पाण्यामध्ये या भाजीला शिजवून नाही घ्यायचं. एक मिनिटभर एक उकळी आली की लगेच आपल्याला भाजी काढून घ्यायची आणि भाजीतलं जीवनसत्व अजिबात जात नाही गरम पाण्यामध्ये. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता एकदम दांडा प्रेस केला तरी पण प्रेस होत नाहीये, म्हणजे भाजी आपली जास्त शिजलेली नाही आणि जीवनसत्वही भाजीमध्ये आहे तसंच आहे. या भाजीमध्ये खूप सारी माती असते, याच्यावर आळ्या फिरून गेलेल्या असतात, तर त्याची लाळ या भाजीच्या पानावर राहिलेली असती. गरम पाण्यात टाकल्याने आपल्याला पौष्टिक अशी भाजी मिळते. तर मी भाजी आता उकळून घेतलेली आहे आणि थंड पाण्यात टाकलेली आहे. ती थोडीशी थंड होते तोपर्यंत मी त्याच कढईमध्ये 2 मुठी एवढे शेंगदाणे घेतले आणि जेवढं तुम्हाला तिखट भाजी करायची त्याप्रमाणे सोयीप्रमाणे मिरच्या घ्यायच्या आणि गरजेप्रमाणेच लसूण पाकळ्या घ्यायच्या आणि त्याला असं जाडसर असं वाटण तयार करायचं किंवा ठेचा बनवून घ्यायचा. शेंगदाण्याचं पण वाटण जाडसरच करून घ्यायचं. इथं जी पाण्यात टाकलेली होती भाजी त्याला असे गच्च पिळून त्याचे गोळे तयार करून घ्यायचे. पाणी जास्त भाजीमध्ये ठेवायचं नाही, गच्च असे गोळे पिळून घ्यायचे. आणि तुमच्या पद्धतीने पण बऱ्याच कमेंट आलेल्या आहेत, प्रत्येक ताईच्या पद्धती वेगळ्या आहेत, त्यांच्या पद्धतीने पण मी भाजी एकदा नक्की ट्राय करेन, काहीतरी शिकायला मिळेल आणि वेगळी टेस्ट मिळेल. तर मी नक्की अशा तुमच्या पद्धतीने पण रेसिपी बनवण्याचा प्रयत्न करेन आणि ती आपल्या यूट्यूबवर पण एकदा नक्की या भाजीचाच न शिजवलेला पण व्हिडिओ टाकेन. तर इथं बघा मी आता जे गोळे करून घेतले होते ते गोळे चांगले सुटसुटीत करून घेते, म्हणजे भाजी सगळी सुटसुटीत करून घेते. याच्यावर आपल्याला जाडसर वाटलेला शेंगदाण्याचा कूट आणि हिरव्या मिरचीचा ठेचा या भाजीला सगळा लावून घ्यायचा आहे, म्हणजे आपली भाजी खमंग लागते. तर असं केल्याने भाजी एकदम सुटसुटीत होते. हिरव्या मिरच्या या आपल्या अगोदरच भाजून घेतलेल्या असल्यामुळं भाजीला उग्र वास येत नाही आणि भाजी एकदम सुटसुटीत बनते आणि खायला पण एकदम अप्रतिम लागते. तर आता आपल्याला ही भाजी तेलात तळून घ्यायची. त्यासाठी मी इथे एका कढईमध्ये 2 पळ्या इतकं तेल घातलेलं आहे आणि एक मीडियम आकाराचा कांदा आहे तो बारीक कट करून घेतलेला आहे. आता या तेलामध्ये कांदा हा 1 मिनिटासाठीच परतून घ्यायचा आहे आणि जो अर्धवट परतायचा राहिलेला असतो तो जेव्हा आपण भाजी टाकू तेव्हा परतून निघतो, कारण याच्यामध्ये ते पाण्याचा वापर बिलकुलच नाही, त्यामुळं तेलामध्ये एकदम आरामात कांदा आपला परतून निघतो. त्यानंतर थोडंसं शेंगदाण्याचं कूट आणि जो ठेचा होता त्याचं थोडंसं सारण राहिलं होतं ते पण त्या भाजीमध्ये टाकून मी 2-3 मिनिटासाठी असंच परतून घेतलं. त्यानंतर आपल्याला ही भाजी शिजलेली नव्हती तर ती शिजवण्यासाठी एक झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटासाठी वाफेवर ही भाजी शिजवून घ्यायची. आता आपली भाजी एकदम सुटसुटीत बनलेली आहे, एकदम खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता भाजी शिजलेली आहे आणि जो कांदा आपला अर्धवट परतायचा राहिला होता तो पण या भाजीमध्ये छान असा शिजलेला आहे. या पद्धतीने भाजी एकदा नक्की बनवा, चवीला एकदम अप्रतिम लागते आणि एकदम टेस्टी लागते खायला. तर या पद्धतीने बनवलेली भाजी तुम्हाला कशी वाटली एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. एकदम साधा सुधा स्वयंपाक आहे. तांदूळच्या भाजीबरोबर साधा मसाले भात आणि एक चपाती. ही भाजी शक्यतो भाकरीबरोबर छान लागते. तुम्ही भाकरीबरोबर एकदा नक्की खाऊन बघा. व्हिडिओ कोणत्याही क्षणी आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.